तर 5 वर्षात आपल्या समोर यायचं नाही, परंतु निवडणुका आल्या की आक्रमक व्हायचं, भावनिक वातावरण निर्माण करायचं आणि निवडणूक जवळ आली की निवडणुकीला आपली पोळी भाजते का पाहायचं, असा प्रश्न प्रवीण दरेकर यांनी गीतेंना विचारलाय. 32 लोकसभा भारतीय जनता पार्टीचे बूथ कार्यकर्ता आणि सुपर वॉरियर्स संमेलन तसेच निवडणूक नियोजन बैठक घेण्यात आली. या दरम्यान विधान परिषदेचे आमदार प्रवीण दरेकर यांनी माजी खासदार अनंत गीते यांचा समाचार घेतलाय.
या राज्याचा जो नेता आहे, ज्यांनी राजकारणात पहिल्या दिवसापासून फोडाफोडीचं केलं, ते आजपर्यंत त्या ठिकाणी करतायत, त्यांच्या मांडीला मांडी लावून बसायचं आणि आमच्या विषयी सांगायचं किंवा शिवसेनेच्या विषयी सांगायचं की गद्दारांच्या विषयी किंवा पक्षफोड्यांच्या विषयी जनतेच्या मनामध्ये त्या ठिकाणी चीड निर्माण झाली. आणि त्याच्यामुळे बांधवांनो आणि भगिनींनो, या ठिकाणी निवडणुकीच्या माध्यमातून 5 वर्षात आपल्या समोर यायचं नाही, परंतु निवडणुका आल्या की आक्रमक व्हायचं, भावनिक वातावरण करायचं आणि त्या ठिकाणी निवडणुकीला आपली काय पोळी भाजता येते का, अशा प्रकारचा जो प्रयत्न आहे तो त्या ठिकाणी आपल्या पवित्र मातेत यशस्वी होऊन त्या ठिकाणी द्यायचं नाही. गीते साहेब बोलत असताना त्या ठिकाणी त्यांनी सांगितलं एका सभेमध्ये की त्या ठिकाणी सरकार काम करत असताना कर्तव्य आणि जबाबदारी ही त्या ठिकाणी सरकारची असते. मग माझाही गीते साहेब आपल्याला सवाल आहे, या राज्यामध्ये 2.5 वर्ष उद्धव साहेबांच्या नेतृत्वाखाली सरकार होतं, काय आपण जबाबदारी पार पाडली? गीते साहेब आपण केंद्रामध्ये दोनदा त्या ठिकाणी मंत्री होतात, त्यावेळेला सरकार म्हणून आपली जबाबदारी नव्हती का? परंतु आपल्याला एक सांगतो, राजकारणासाठी आपण सभा घेऊ, खोटं बोलू, परंतु या देशातील जनतेला माहित आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी एवढा प्रामाणिक माणूस या देशाला प्रथमच या ठिकाणी मिळाला. अशा प्रकारचा पंतप्रधान आपल्याला कधी लाभलेला नाहीये. गीते साहेब भाषणात बोलत असताना त्या ठिकाणी म्हणतात.